हॅलो फ्रेंड्स, आज आपण two thousand seventeen M P S C राज्यसेवेचे जॉग्रफीचे question discuss करू. सगळे पी वाय क्यू अनालिसिस मी नॉलेज बेस पण सांगेन आणि ट्रिक्स पण सांगेन. स्पेशली ट्रिक्सवर आपण जास्त जास्त फोकस आहे, कारण की थर्टी डेजच राहिलेला आहे, आता काउंटडाऊन सुरू झालेला आहे. सोळावा क्वेश्चन आहे यातला, मी इंग्लिशमध्ये दोन्ही याच्यात वाचते. Immanuel Kant, Laplace, Chamberlin, James John, भरती परिवलन, वायू परिकल्पना, तेजोनीन परिकल्पना, गृहकण परिकल्पना. याच्यामध्ये ना आपण जर यांनी गेलो मॅच the पेअरनी, तर कॉमन कॉमन काढायचा जर प्रयत्न केला ना, त्याच्यामध्ये फारसं कॉमन करेक्ट निघत नाही. पण याच्यामध्ये जो सगळ्यात सोपा जो ऑप्शन आहे तो आहे लॅपलासचा. लॅपलास थेअरी, नेब्युलर थेअरी जी आहे ना ती खूप फेमस आहे. त्याच्यासोबत जर आपण गेलो तर आपल्याला इझिली आन्सर मिळते. एक जरी जोडी जुळलेली तरी आपण आपल्या उत्तरापर्यंत पोहोचतो. तसा हा डिफिकल्टच क्वेश्चन होता, याच्यामध्ये कॉमन घेऊन आन्सर येत नाही. एक नेक्स्ट क्वेश्चन आहे, हा सोपा क्वेश्चन आहे. पृथ्वीच्या अंतरंगासंबंधी खालीलपैकी कोणते उदाहरण बरोबर आहे? पृथ्वीच्या अंतरंगासंबंधी म्हटलेले आहे. आता आपण जर ऑप्शन वरून गेलो ना तर आपल्याला असं दिसेल ह्याच्यातले दोन ऑप्शन असे सेम सेम आहे, म्हणजे खोलीनुसार तापमान कमी होते किंवा खोलीनुसार एकदम तापमान वाढेल, दोनच पैकी ऑप्शन राहील. म्हणून ह्या दोन ऑप्शनची जर आपण पेअरिंग केली ना, अपोजिट अपोजिट गोष्टींची पेअरिंग करायची, म्हणजे कमी आणि जास्त, लहान आणि मोठे, तेव्हा आपण जवळजवळ फिफ्टी फिफ्टी पर्यंत पर्यंत आपल्या आन्सर जवळ पोहोचतो. फिफ्टी फिफ्टी पर्सेंट पर्यंत जरी आलं तरी आपल्याला वन बाय फोर्थ मध्ये काही ना काही मार्क्स मिळू शकतात. तर याच्यामध्ये जर आपण गेलो तर थोडंसं जर मी तुम्हाला नॉलेजनुसार सांगितलं तर पृथ्वीच्या अंतरंगामध्ये जेव्हा आपण खोलीनुसार आत जातो तेव्हा तापमान वाढते, आपल्याला गरमी व्हायला लागते. जसं आपण रूम टेम्परेचरवर पृथ्वीच्या सरफेसवर राहतो तसं होत नाही, जसं खोलीनुसार जातो तसं ते तापमान वाढत राहते. आपण अपोजिट गोष्टींची पेअर बनवली तर होऊन जाते. अपोजिट गोष्टीच्या पेअरमध्ये फिफ्टी पर्सेंट सापडते आणि सिक्वेन्स लावायचा, पॉझिटिव्ह निगेटिव्ह हाय लो अशानुसार सिक्वेन्स लावला तरी आपला आन्सर येते. नेक्स्ट क्वेश्चन, सांद्रीभवनादरम्यान उत्सर्जित होणाऱ्या ऊर्जेस काय म्हणतात? आता ऊर्जा होऊन राहिली आहे, ऊर्जा कशाच्या फॉर्म मध्ये असते? एक तर लाईट, हीट, साऊंड या फॉर्म मध्ये असते. तर म्हणून आपल्या जर जे ऊर्जेचं मापक आहे ते इथे हीट आहे. ह्युमिडिटी, इव्हॅपोरेशन, सबलिमेशन या ऊर्जा नाहीत. त्याच्यामुळे आपण लगेच आलो जवळ की ऊर्जा म्हटलं म्हणजे हीट. आणि आणखी एक गोष्ट, कीवर्ड्सवर जास्त फोकस करायची. इथे एक्सप्लेन केलेलं आहे latent heat, not only heat, latent heat, अन अन अनुद्भूत उष्णता. याच्यामध्ये अनुद्भूत हा जो आहे ना हा कीवर्ड लागलेला, हा त्याला मोर एक्सप्लेन करून राहिला, खूप जास्त व्यवस्थित स्पष्टीकरण देऊन सांगून राहिला. म्हणून आपण अशा कीवर्ड्स वाल्या ऑप्शन सोबत जायचं आणि हा ऑप्शन मार्क करायचा.
नेक्स्ट जो क्वेश्चन आहे हा स्टेट बोर्ड मधला सरळ सरळ क्वेश्चन आहे. जसं वसंत संपात, उन्हाळ्याचा अयान दिवस, हिवाळा अयन दिवस, शरद संपात, याच्यामध्ये पण आपण इथं कॉमन कॉमन जर काढले ना मॅच the pair मध्ये तरी आपल्याला आन्सर भेटते. ते three three four four one one two two आणि ऑप्शन ए सोबत जायचं. जर कोचिंग क्वेश्चन नसला तर ऑप्शन ए सोबत जा. इथे सहज सहज कॉमनली निघते किंवा स्टेट बोर्ड मध्ये पण याचे सगळं दिलेलं आहे की वसंत संपात म्हणजे मार्च एकवीस होते, उष्ण आयन दिवस म्हणजे उष्ण आयन दिवस म्हणजे जून महिना, जून महिन्यामध्ये आपल्या इथे कडाक्याची उष्णता असते. हिवाळा आपण डिसेंबर मध्ये डिसेंबर मध्ये आपल्या इथे हिवाळा असते. शरद संपात शरद ऋतू जो आहे तो सप्टेंबर मध्ये असते. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, हा क्वेश्चन वरचा क्वेश्चन पण खूपदा रिपीट झाला आहे ग्रुप बी, ग्रुप सी आणि राज्यसेवेमध्ये, इंजिनिअरिंग सर्व्हिस मध्ये, ऍग्रिकल्चर मध्ये पण. आणि हा जो लोकल विंड्स वाला आहे, स्थानिक वारे, हा क्वेश्चन राज्यसेवेमध्ये एक दोन एक दोन वर्षानंतर येतच राहते, कधी कधी कंटिन्यू पण येते. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर सगळ्यात सोपे वारे आहेत हरमॅटन वारे, त्याला डॉक्टर्स विंड पण म्हणतात. ते जमिनी ते जे आहेत वारे हरमॅटन वारे, ते ह्या वाळवंटामध्ये आपल्याला थोडी थंडी देण्याचं काम करते किंवा एक प्लीजंटचं वातावरण तयार करते, जी मानवी डेव्हलपमेंटसाठी चांगलेलं आहे. तर त्यांना डॉक्टर्स विंड पण म्हणतात. तर आपण हरमॅटन सोबत जर गेलो तर हरमॅटन स्पेशली आफ्रिकेमध्ये आहे, हा पण आफ्रिका खंडाचाच मॅप आहे. हरमॅटन जे आहेत हे तीन नंबर सोबत जाते, कारण की इथे जो गिनी वगैरेचा एरिया आहे, जो सी शोर आहे, तिथनं ते वारे येतात. आणि खामसीन हे जे वारे आहेत ना हे मोस्टली हॉट वाले आहेत, हे रेती घेऊन येतात तिथल्या वाळवंटामधली. सिरोक्को जे हे वारे आहेत हे युरोप आणि आफ्रिकेच्या ट्रान्झिशनवर आपल्याला सापडतात. आणि बर्क हे वारे हे सगळ्यात शेवटी असतात खाली नामिबिया, साऊथ आफ्रिका एरियामध्ये. हा थोडासा डिफिकल्ट क्वेश्चन आहे, त्याच्यामध्ये आपण ऑप्शन ए सोबत जरी गेलो किंवा कॉमन काढायचा जरी प्रयत्न केला तरी आपला आन्सर येते. मॅच the pair मध्ये कॉमन वाली ट्रिक खूपदा काम करते, किंवा आपली जी पॉप्युलर ट्रिक आहे वन टू थ्री फोर ही जी ट्रिक आहे ना ही पण आपण यूज केली तरी आपल्याला याचा आन्सर मिळू शकते. खूपच सोपा क्वेश्चन आहे आणि रिपीटेड क्वेश्चन आहे, म्हणजे बरेचदा आलेला आहे. तुम्ही जर प्रिव्हियस इयर क्वेश्चन जर याच्या अगोदर बघितले वगैरे असतील, मी तर एक्सप्लेन करतीच आहे, तर तुम्हाला सापडेल की ह्या गोष्टी खूप रिपीटेड झालेल्या आहे. हरमॅटनवर तर एमपीएससीचं विशेष प्रेम आहे.
नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. हा, ज्या ठिकाणी भूकंपाची निर्मिती होते त्या ठिकाणास काय म्हणतात? इथे पण कीवर्ड्स वरच फोकस करायचा की ज्या ठिकाणी भूकंपाची निर्मिती होते त्या ठिकाणास काय म्हणतात. जे तो निर्मिती होते ना तो नाभी असतो, आपली पण एक नाभी असते. आणि इथे पण तुम्ही जर इंग्लिशमध्ये पाहिलं तर तुम्हाला फोकस म्हणून सापडतो, म्हणजे जिथनं उत्पत्ती होते, जो त्याचा सोर्स आहे. नाभी सोबत जर आपण गेलो, कीवर्ड्स मराठीमध्ये पण कीवर्ड्स वर फोकस करायचं. नाभी म्हणजे सेंट, नाभी म्हणजे कोणत्याही गोष्टीची उत्पत्ती जिथनं होते तो नाभी कन्सिडर केला जातो, नाभी असते ती, जशी मानवाला पण असते. तर मग भूकंप नाभी हा त्याचा येऊ शकतो. बाकीचे जे आहे ना ते बिंदू दिले आहे. हे जे इपिसेंटर असतो ना, तर सिस्मिक फोकस जर जमिनीच्या खाली असेल तर इपिसेंटर हा एक आभासी पॉइंट असतो जो जमिनीच्या वरती कन्सिडर केला जातो. म्हणजे इथनं समज भूकंप आला असेल तर हा वरचा इपिसेंटर, हा जमिनीच्या वरचा कार्यक्रम इपिसेंटरशी होतो. टेक्टॉनिक पॉइंट, प्लुटॉनिक पॉइंट हे पॉइंट फक्त कन्फ्युज करायसाठी दिलेले आहेत. पॉइंट ऑफ ओरिजिन म्हटलं की फोकस किंवा नाभी सोबत जायचं, कीवर्ड्स वर जास्त ध्यान द्यायचं, आपले बरेचसे क्वेश्चन त्यातनंच हे होतात. बोरा वारे, बोरा वाऱ्याबद्दल याच्या अगोदर क्वेश्चन आला होता. बोरा वारे हे ॲड्रियाटिक सी मध्ये वाहतात. मोस्टली ना विंड्स हे सी शी रिलेटेड असतात. आपण जर बघितलं की विंड्स म्हटले की mostly most of the cases जे विंड्स असतात जवळपास eighty to seventy percent winds हे सी शी रिलेटेड असतात. सी आणि लँड जिथे ट्रान्झॅक्शन होते. सो सोबत आपण इथे सी वाला एकच ऑप्शन आहे ॲड्रियाटिक सी. आणि हा मोर एक्सप्लेन पण केलेला आहे, खूप जास्त स्पष्टीकरण करू करू, इलॅबरेट करू करू, मोठं करू करू हा सांगितलेला आहे, म्हणून आपण मोठ्या ऑप्शन सोबत जायचं. इथे आपण बघू शकतो वाफेचे रूपांतर बर्फात होण्याच्या क्रियेला काय म्हटले जातात. तसं वाफेचे वाफेचे रूपांतर जे बर्फात होते याच्यामध्ये डायरेक्ट काय होते, वाफ वाफ ही डायरेक्ट सॉलिड मध्ये कन्सिडर होते, म्हणजे गॅसचं रूपांतर डायरेक्ट सॉलिड मध्ये होते. जो लिक्विड वाला ट्रान्झॅक्शन आहे तो सुटून जातो, जो लिक्विड वाला ट्रान्झॅक्शन आहे तो सुटून जातो. त्याच्यामुळे ह्या ज्या डायरेक्ट वाल्या प्रोसेस असतात, सॉलिडचं डायरेक्ट लिक्विड होणं, या सॉलिडचं सॉलिडचं डायरेक्ट गॅस होणं किंवा गॅसचं डायरेक्ट सॉलिड होणं, जसं कापूर वगैरे, कार्बन ड्राय कार्बन वाला, ड्राय आईस वाला जो एक्झाम्पल आहे आपला कार्बन डायऑक्साईड, सॉलिड कार्बन डायऑक्साईडचा, ह्याला सब्लिमेशन म्हणतात, ह्या प्रोसेसला सब्लिमेशन म्हणतात. दोन्ही याच्यामध्ये रिव्हर्स वाईस वर्सा. आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहू. नेक्स्ट क्वेश्चन हा बऱ्याच वेळा रिपीट झालेला आहे, प्री मध्ये पण मेन्स मध्ये पण. याच्यामध्ये आपल्या ज्या महाराष्ट्रातल्या नद्या आहेत यांचे ओरिजिन, यांचं उगमस्थान विचारलं आहे. आपण इथे जर यांनी गेलो ना कॉमन कॉमन काढून तरी तुमचा आन्सर येते. इथे तुम्ही बघू शकता मी कॉमन कॉमन मार्क केलाय, याच्यासोबत जरी गेले तरी तुमचा आन्सर येते. ऑप्शन बी याचा आन्सर आहे पैनगंगाचं बुधवार रेंज, कृष्णाचं महाबळेश्वर, तुंगभद्राचं गोमंतक शिखर आणि कावेरीचं ब्रह्मगिरी.
खूपदा रिपीट झालाय हा क्वेश्चन, तुम्ही पाठ जरी केला तरी तुम्हाला येऊन जाईल. हा पण रिपीटेड क्वेश्चन आहे. मी तुम्हाला पहिले म्हटलं होतं की P Y Q eighty percent times repeat झालेले आहेत, म्हणून पीवायक्यू ला सोडून बिलकुलच चालत नाही, आपण पीवायक्यू ला धरूनच घ्यायचं. याच्यामध्ये ten degree channel, eight degree channel, nine degree channel व डंकन पासेस याच्याबद्दल सांगितलेलं आहे. आपण हे क्वेश्चन पाहू. हा हा मी तुम्हाला याच्यावर एक्सप्लेन करून सांगते. तर टेन डिग्री चॅनल जे आहे ना ते अंदमान आणि निकोबार याला सेपरेट करते. आपण इथे बघूया, पण तीन तीन जो ऑप्शन आहे हा खूप याच्यामध्ये दिलेला आहे कारण की तो वेल नोन ऑप्शन आहे. एट डिग्री चॅनल हे जे डंकन पॅसेज, डंकन पॅसेज काय करते, लिटिल अंदमान आणि ग्रेट अंदमान याला सेपरेट करते. तर मग ए डी मध्ये वन हा पण कॉमन कॉमन येऊन राहिलेला आहे. इथे पण कॉमन येईल. एट डिग्री चॅनल मिनिकॉय आणि मालदीव याला सेप सेपरेट करते. इथे पण फोर फोर कॉमन आलेला आहे. आणि nine degree channel nine nine degree channel जे आहे हे नाईन डिग्री चॅनल मिनिकॉय आणि मेन लक्षद्वीप याला सेपरेट करते, म्हणजे ऑप्शन बी येते आपलं. एट डिग्री चॅनल मालदीव सोबत जाते आणि नाईन डिग्री चॅनल मिनिकॉय लक्षद्वीप सोबत जाते. एट आणि नाईन डिग्री चॅनल हे लक्षद्वीपच्याच एरियामध्ये आहे, तर याच्यावर आपण हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. हा सालेटवाला क्वेश्चन पण सालसेटवाला क्वेश्चन पण रिपीट झाला आहे. इथे जर आपण कॉमन कॉमन काढून जर केलं तरी तुमचा आन्सर येऊन जाते. ऑप्शन डी आहे इथे. सालेट हा आहे सात बेटांचा समूह. श्रीहरिकोटा आहे हे रॉकेट उतरण्याचं ठिकाण आहे. वेलिंग्टन हे जे आहे हे नौदलाचं एक स्थान आहे. व्हीलर आयलंड याला एपीजे अब्दुल कलामचं पण नाव दिलं आहे. हा मिसाईल उतरवण्याचं ठिकाण आहे. मिसाईलच्या गोष्टी आहे म्हणून त्याला एपीजे अब्दुल कलामचं नाव दिलेलं आहे. नेक्स्ट आपण क्वेश्चन पाहू. याच्यामध्ये काय म्हटलं आहे, खालीलपैकी कोणती विशेषते सीबीडी मध्यवर्ती व्यापार जिल्हा म्हणजे सेंट्रल बिझनेस डिस्ट्रिक्ट याला लागू पडत नाही. हा आहे आणि नाही याच्यावर खूप जास्त फोकस करायचा आहे. विचारलाय की नाही विचारला, मी तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये पण सांगितलं होतं. नाही ह्या ज्या गोष्टी असतात त्या छोट्या असतात, त्याच्यामध्ये कमी ऑप्शन्स असतात. इथे तुम्ही बघू शकता इथे दोन ऑप्शन आहे, इथे दोन, इथे तीन, पण हा जो डी ऑप्शन आहे हा सिंगल ऑप्शन आहे, म्हणून याची बरेच म्हणजे fifty to sixty percent chances आहे की हा सही, म्हणजे सॉरी एटी पर्सेंट चान्सेस आहे की हा सही, कारण की निगेटिव्ह गोष्टीमध्ये ना कमीत कमी सेंटेन्स दिलेले असतात. ही आयोगाची स्टाईल आहे. त्याच्यामध्ये आपण गेलो की मोठ्या प्रमाणात कार्यालय व दुकाने, आता मोठं व्यापारी केंद्र आहे तर ते तर राहणारच आहे, सुलभ वाहतूक पण राहणार आहे. आडवीपेक्षा उभी वाढ याच्यासाठी असते की कमीत कमी जागा घेतली जाते म्हणून मोठे मोठे बिझनेस कॉम्प्लेक्सेस उभारले जातात. निवासस्थानं तिथे नसते.
निवासस्थानं नसतात तिथे, पूर्णपैकी बाजारासाठी किंवा व्यापारासाठी जे काही संकुल लागतात, जे काही आपल्याला पायाभूत सुविधा लागतात त्याच असतात, म्हणून निवासस्थानी नसतात. इथे तुम्ही बघू शकता एकटा ऑप्शन दिला, ऑप्शन डी निगेटिव्ह सेंटेन्स मध्ये त्याच्यासोबत आपण जाणार आहे. नेक्स्ट जो क्वेश्चन आहे ना तो वाढत्या क्षारतेबद्दल दिला. याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युज होऊ शकते, पण आपण फिफ्टी फिफ्टी पर्सेंट पर्यंत नक्कीच येऊ की Dead Sea increasing salinity, increasing salinity म्हणजे चढत्या क्रमानुसार सांगितलंय, पहिले सगळ्यात छोटा आणि लास्टली सगळ्यात मोठा. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठ्यामध्ये डेड सी येते, सगळ्यात शेवटी डेड सी येते, यात काही वाद नाही आहे. डेड सी सगळ्यात जास्त सलाईन आहे. मग याच्यामध्ये आपण सोबत गेलं कॉमन कॉमन काढलं तर बाल्टिक बाल्टिक सी रिपीट आहे, इथे Caribbean Sea Caribbean Sea repeat आहे, अंदमान सी कॅरेबियन सी, इथे डेड सी. तर तुम्ही जर इथे बाल्टिक सीच्या कॉमन सोबत गेले तर बी आणि फोर ऑप्शन मध्ये आपल्याला कन्फ्युज होऊ शकते, तर कॅरेबियन सी कॅरेबियन सी तर दिलेलाच आहे. तर याचं ऑप्शन याच्यामध्ये फिफ्टी फिफ्टी पर्सेंट मध्ये सेकंड आणि फोर्थ ऑप्शन मध्ये येऊ शकते. तर याचं करेक्ट आन्सर आहे Baltic Sea, Andaman Sea, Caribbean Sea and Dead Sea. आपल्याला थोडं कन्फ्युजन अंदमान सी आणि डेड सी कॅरेबियन सी मध्ये होऊ शकते, पण याच्यामध्ये कॅरेबियन सीची सॅलिनिटी जास्त आहे, काऊन की तिथे छोटे छोटे बरेचसे आयलंड आहे जिथे जिथे लोक राहतात, जिथे वस्ती आहे. आणि तो जर थोडासा इन्क्लो तो थोडासा असा बंद सी आहे, आपल्या अंदमान सी सोबत सारखा आपला अंदमान सी आपल्या इंडियन ओशन सोबत सबमर्ज झालेला आहे, इंडियन ओशनचाच भाग होतो, म्हणून त्याची सॅलिनिटी कमी आहे. पण कॅरेबियन सी थोडासा बंद असल्यामुळे त्याची सॅलिनिटी जास्त आहे. ला निना आणि एल निनो हा तर एमपीएससीचा खूपच फेवरेट टॉपिक आहे, कारण की त्याचा आपल्या मान्सूनवर प्रभाव पडतो. मी आता स्टेटमेंट वाचते की ला निनो म्हणजे लहान मुलगी, ला निनाच्या काळामध्ये महासागराचे थंड प्रवाह पृष्ठा भूपृष्ठावर येतात, ला निनो मान्सूनवारे प्रबळ करतो. एल निनोच्या काळामध्ये व्यापारी वारे कमकुवत होतात, उष्ण पाणी महासागरामध्ये पूर्वेकडे वाहते. आता हा जो आहे ना हा पॉझिटिव्ह क्वेश्चन आहे, इथे सगळं डिस्क्रिप्शन दिलं आहे ला निनो बद्दल, त्याच्यामुळे आणि हा कंटिन्युअस पॅसेज वाचतो, ह्याच्यानंतर हे स्टेटमेंट, याच्यानंतर हे स्टेटमेंट, याच्यानंतर हे स्टेटमेंट, असं इथे काही कीवर्ड्स नाही, काही निगेटिव्हिटी नाही, त्याच्यामुळे आपण ऑल ऑफ this सोबत जायचं. ऑल ऑफ this जर ऑप्शन असलं ना तर त्याच्याबद्दल नक्कीच विचार करायचा, कारण की मोस्ट ऑफ केसेसमध्ये ऑल ऑफ this answer असते. याच्यामध्ये म्हटलंय की आकृतीतील गडद प्रवेश त्रिवार्ताच्या मध्ये एक निसर्गा नैसर्गिक प्रदेशाचा विस्तार दर्शवला जातो, तो कोणता? आता तुम्ही बघू शकता ऑप्शन मध्ये की हा जो उष्णकटिबंधीय सवाना किंवा कोरडे हिवाळे हा जो ऑप्शन आहे ना हा खूप लांब आहे आणि खूप जास्त स्पष्टीकरण दिलं आहे. मी तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये पण सांगितलं तर ब्रॅकेटमध्ये वगैरे ज्या गोष्टी दिल्या असतात त्या एटी पर्सेंट करेक्ट असतात, कारण की त्यांनी त्या गोष्टीवर जास्त भर दिला असतो. म्हणून आपण ट्रिक्स अँड टिप्स मध्ये आपण त्या ऑप्शन सोबत गेलं तरी आपलं करेक्ट येऊ शकतं, म्हणजे एटी पर्सेंट चान्सेस असतात आपलं करेक्ट याचे. हा डिझास्टरवरचा एक क्वेश्चन आहे, मेन्स मध्ये पण टॉपिक असतो याचा. याचे आपण आन्सर ऑप्शन सोबत कॉमन कॉमन काढले तर आपल्याला तर सहज आन्सर मिळतं की केदारनाथ ढगफुटी सोळा जून दोन हजार तेरा मध्ये झाली होती. लेह लडाखची आहे सहा सहा ऑगस्ट दोन हजार अकरा, मुंबईची दोन हजार सव्वीस जुलै दोन हजार चार ची आहे आणि चिरगावची आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव. इथे तुम्ही बघू शकता थोडासा डिफिकल्ट क्वेश्चन आहे, मेन्स लेवलचा क्वेश्चन आहे, कोणा माहिती असणं थोडं कठीण आहे, म्हणून आपण ऑप्शन ए सोबत जायचं, जितना हार्ड क्वेश्चन तेवढं त्याचं सोप सोपा आन्सर असते. हा थोडासा करंटची बेस्ट क्वेश्चन आहे. मी तुम्हाला सांगते की प्लास्टिकचा वापर उत्पादन व वापर कायदा एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये कॅरीबॅगची जी हे होती जाडी जी होती ती तीस मायक्रॉन ठरवण्यात आली होती. त्याच्यामुळे नन ऑफ this option आहे याचं. तीस मायक्रॉनच्या बॅग बद्दल यांनी अनुमती दिली होती. हा क्वेश्चन बरेच वेळा रिपीट झालाय की पहिले कार्बन मुक्त राज्य कोणत्या मार्गावर आहे, तर आपण समजू शकतो हिमालय हिमाचल आहे, कारण की तिथे मानवी विकास निर्देशांक चांगले आहेत, त्यामुळे हिमाचल याचा आन्सर आहे. करंट अफेअरचा क्वेश्चन आहे हा, बरेच वेळा चर्चेमध्ये होता. जैवविविधता कोणत्या पर्वतरांगा जगातील प्रमुख जैवविविधतेचे संवेदनशील क्षेत्र आहे? आता आपण समजू शकतो आपला पश्चिम घाट, आपला कोकण एरिया सर्वात जास्त जैवविविधतेमध्ये येतो. आप जर भारताच्या जैवविविधतेचा वापर विचार केला तर पश्चिम घाट, पूर्व हिमालय, सुंदालँड हे तीन तीन चार जे आहेत ते काही लोक तीन म्हणतात, काही चार म्हणतात, जे जैवविविधतेचे संवेदनशील क्षेत्र आहे. तर पश्चिम घाटावर जास्त फोकस आहे, आपल्याला माहिती आहे त्याच्यावर कस्तुरीरंगन कमिटी पण आली होती, गाडगीळ कमिटी पण आली होती त्याच्या, आणि ऑप्शन ए आहे त्याच्यामुळे आपण त्याच्यासोबतच जायचं. मी नंतरचे क्वेश्चन बघून घेते, पण नंतर मला असं वाटते की हे आहे इकॉनॉमिक्स आहे. एक लास्ट क्वेश्चन घेऊन घेते. ओझोनचे छिद्र सर्वप्रथम कोणत्या वर्षी आढळले होते? आता बघा ओझोनचे छिद्र छिद्रासाठी जे आहे ना एटी फाईव्हचा इयर कन्सिडर केला जातो. याच्यामध्ये ट्रिक्स अशी आहे, इथे पहा, इथे फिफ्टी एट आहे, इथे एटी फाईव्ह आहे, हे दोन अक्षर त्यांनी इंटरचेंज करून दिले आहे, अदलाबदल केली आहे त्यांची जागाची आणि ते क्वेश्चन ते अंक तिथे लिहिलेले आहेत, म्हणून या याच्यामध्ये आन्सर असल्याची खूप जास्त शक्यता आहे. आणखी एक कोरिलेशन पहा, इथे एटी फाईव्ह आहे, इथे नाईन्टी फाईव्ह आहे, पंच्याऐंशी आणि पंच्याण्णव हे थोडे जवळजवळचे ऑप्शन वाटतात, म्हणून कॉमन मध्ये आपण पंच्याऐंशी सोबत जायचं, हे करेक्ट आन्सर आहे. कारण की इथे तुम्ही बघू शकता इथे पण फिफ्टी एट म्हणजे अठ्ठावन्नच्या कार्यामध्ये ओझोनच्या छिद्राबद्दल एवढी काही माहिती नव्हती, पण पंच्याऐंशी मध्ये बरंच मोठं क्रायसिस आला होता ओझोनचं होल डिटेक्ट झाल्यामुळे. ठीक आहे, आज आपला हा सेशन आपण इथे थांबूया. हे आपले जॉग्रफीचे होते दोन हजार सतराचे. Thank you friends.